आहे.
हा, फक्त एवढंच आहे का आम्ही जवळ गेलो की ते बाहेर पडतात.
आमच्या गावामध्ये शिल्पा शेट्टी आणि कॅटरीना कैफ आलेली आहे. कॅटरीना, कॅटरीना हाय. कॅटरीना पळाली मित्रांनो.
Welcome to my YouTube channel. Channel.
नमस्कार मित्रांनो, आता आपण इथं आलो आहे खोपी गावच्या ढवामध्ये आणि तुम्ही पाहू शकता पाठीमागे नदीला बिलकुल पाणी नाही. बघा मित्रांनो, बिलकुल पाणी नाही. असा प्रसंग पडला आपल्यावरती. आणि आपला हा नवीन मित्र आहे, हा पवारांचा रॉकी आहे. पवारांचा रॉकी. रॉकी इकडे बघ. रॉकी लास्ट टाइम मित्रांनो तुम्हाला सर्वांना बघायला. रॉकी बघ, वा, रॉकीने बघितलं मित्रांनो. आणि हे बघा, काही लोक असे आहेत की मित्रांनो आपल्या आपल्या बायका गावी मुंबईला ठेवून येतात आणि गावी एकटेच येतात, तर त्यांच्यावरती ही अवस्था येते मित्रांनो. थांबा, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे कपडे धुवायला बघा कुठं आलेत. हे बघा, <laughs> हो राग्या राग्या, हे बघा, हे वहिनीनं सर्वांना तिथे मुंबईला ठेवून आलेत आणि इथे बिचारे येऊन कपडे बिपडे धुत आहेत, नदीवर पाणी भरायला आलेत आणि सर्वात सुपर मजा या गावामध्ये. तर हे बघा यांची आहे. काय विजय, तुला काय म्हणायचं आहे यांच्या?
हो, खूप यांची मजा आहे.
हा
चांगलं व्यवस्थित चालू आहे त्यांचं.
है ना,
थंड फ्रीजमध्ये एकदम असं वाटतंय आंघोळ करतायत, साबण बिबण एकामेकाला लावतायत मस्तपैकी. आणि त्यांचा तो राखणे आहे.
त्यांचं राखणे आहे मित्रांनो.
हा,
इकडे थांबा, तुम्ही दाखवून देतो.
तो जोपर्यंत ते बाहेर पडणार नाही,
हा बघा बघा बघा, हा बघा, हा बघा बघा, हा बघा, इथं बसलाय. हा बघा, हा त्यांचा राखणी आहे, त्यांचा मालक आहे, मालक.
हा,
आणि हा बघा, तो पी बाजूला उभा आहे, तो ब्राऊनवाला तो पी आहे ना.
जोपर्यंत ते बाहेर पडणार नाही. हा, तो पी आहे.
हा, तो म्हणतात ना काय तो पिक्चर मध्ये
साईड हिरो
मुनिमजी,
जी.
मुनिमजी आहे.
हा, आणि ह्या जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत ते त्यांची जागा हलणार नाही.
आणि हे बघा मित्रांनो, थांबा, तुम्हाला मी याच्यामध्ये ना मित्रांनो शिल्पा शेट्टी आणि कॅटरीना कैफची आज तुम्हाला मी ओळख करून देणार आहे.
हा,
आमच्या गावामध्ये शिल्पा शेट्टी आणि कॅटरीना कैफ आलेली आहे
फक्त एवढंच आहे का आम्ही जवळ गेलो की ते बाहेर पडतात.
मित्रांनो. हे बघा, सर्व प्रकारचे हिरोईन आल्या आमच्या गावामध्ये. कुठली हिरोईन कमी असत नाही. हाय हाय कॅटरीना, कॅटरीना हाय. कॅटरीना पळाली मित्रांनो. शिल्पा, शिल्पा, रवीना, मंजू, सगळे मित्रांनो पळाले. मला वाटतंय ना यांना आपला चेहराच आवडला नाही मित्रांनो, सगळे पळून गेले बघा. जबरदस्त. जाऊया आपण इकडनं. मस्तपैकी ढव आहे इथेच. बऱ्या आठवणी आहेत. लहान असताना आम्ही इथे आंघोळ करायचो या पाण्यामध्ये. आता कोणी येत नाही या पाण्यामध्ये. साचलेलं पाणी आहे, त्या वाहतं पाणी होतं.
त्यांना जाऊ दे वरती.
चला तर जाऊया. कपडे बिपडे धुवून झाले का रे?
झाले झाले.
तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने सर्वांचे कपडे बिपडे धुवून झालेले आहेत. तर मी काही येताना चार ड्रेस एकदम आणले होते, त्यामुळे आपल्याकडे टेन्शन नाही. तीन दिवस राहायचे आहेत, एक ड्रेस आपल्याकडे एक्स्ट्रा आहे. तर बघा मित्रांनो, बघा कसा मस्त सुंदर असा परिसर आहे, खूप छान असा निसर्ग आहे.
दोन तास अजून
राग्या काय बाबा याला काय म्हणतात रे? हे गव इथे गवत आहे, तो
हा गवत आहे आपला, सुका गवत आहे.
सुका गवत आहे.
हा हा गवत आता गुरांना खाण्यासाठी परत
तर मित्रांनो हा सुका गवत आहे, वल्ला गवत संपलेला आहे. <laughs>
त्याला गवतच बोलतात. तर हा गवत काढून ठेवतील मे जून पर्यंत गुरांना खाण्यासाठी.
मस्त छान.
असं बबल्यांचं आपलं आणि वरती कॅमेरा नाही.
तर अशा पद्धतीने जो आमचा जो काय कार्यक्रम होता तो आम्ही सर्व काय आटपलेला आहे. तर आता बघू याच्या पुढचं नियोजन काय ते राकेश मोरे सांगतील, तर त्या मार्गाने आम्ही जाऊ. आणि आपले जे काय आपले पक्षप्रमुख आपले जे आहेत विजय भोसले साहेब, ते पण आलेले आहेत, तर ते पण जे काय आपल्याला आराखडा सांगतील त्या प्रकारे आपण चालणार आहेत. तर आता आपण भास्कर पवार यांच्या कार्यालयावरती आम्ही इथे बसलेलो आहे, बरोबर ना?
वर्षा वर्षा बंगला,
त्यांचे बंधू
भास्कर पवार हे हां, वरचा बंगला म्हणजे मित्रांनो हे आमच्याकडचा म्हणजे म्हणतात एक बॉर्डरला एक चौकी असते एक सर्व उंचावरती, तशी मित्रांनो ही एक चौकी आहे.
वर्षा बंगला. हा हा, इथून आम्हाला पूर्ण सागाव दिसतो.
आणि ह्याला राजस्थानी टाईपमध्ये राजवाडा असं सुद्धा बोलता येईल. तर तुम्हाला मी दाखवतो याला चौकी का म्हटलं जातं ते तुम्हाला मी सांगतो आता, थांबा जरा एक मिनटं. हे बघा मित्रांनो, तर कारण असं की ह्या चौकीवर नाही ना, म्हणजे प्रत्येक गावावरती काय ते प्रत्येक घरावरती प्रत्येक दरवाजावरती असं लक्ष पाहणी करता येईल की कुठं जर आतंकवादी आले किंवा काही गोष्टी अशा घडल्या किंवा काही गोष्टी कोणची गुरं कुठं, कोणता गुर कुठं, ते सर्व गोष्टी इकडनं ना लक्ष देता येईल.
कोणाकडे भगवा आहे.
त्याच्यासाठीच हा हा जो प्लॉट आहे इथे हा तो बांधण्यात आलेला आहे. भास्कर दादा यांच्या आमच्यावरती खूप उपकार आहेत, हां, तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद. तर कधी आपण आलात थकले असाल तर ह्याच्यासाठी आपल्या इथे महाराजा खॉट पण आहे ते, तर त्यामुळे काही काळजी करण्याची गरज नाही.
ही एकोणीसशे बहात्तर पासून खाट आहे.
हां थांबा थांबा, विजय भोसले साहेब जे आपले आहेत ते काहीतरी बोलतायत.
नाही, ही खाट बोललो एकोणीसशे बहात्तर पर्यंत अशीच आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे माझा शहाऐंशीचा जन्म आणि बहात्तर म्हणजे ते आठ आणि इकडचे सहा म्हणजे सहा बारा आणि दोन चौदा.
अजूनही काय, अजून एक खिळा काय निघाला नाही त्याचा.
नाही नाही मित्रांनो, आवाज पण नाही खाटेचा, थांबा मग दाखवतो, आवाज पण नाही आहे खाटेचा.
नाही, चार माणसं झोपू शकतात.
तर बघा मित्रांनो, एवढं मस्त की सुंदर असं दृश्य आहे इकडनं जबरदस्त. आणि हे सूर्याचं जे उलटं रिॲक्शन आले, म्हणजे आता टायमिंग झाला सव्वा तीन साडेतीनचा, तर सूर्य आपल्या थोडा अपोजिटला असल्यामुळे हे सर्व जे काही हिरवी झाडं जी मला दिसत आहेत ते आता वाईट वाईट दिसत आहेत थोडी त्या प्रकाशामुळे, जास्त उजेड असल्यामुळे.
बरोबर.
तर जबरदस्त असा सीन आहे इथला मित्रांनो.
आणि ही ही छोटी
आनंद दादा झोपून उठलाय तो बघ.
आता आम्ही इथे नियोजन करणार आहोत की पुढचं जो काही जो काही प्रकल्प आम्हाला जो बांधायचा आहे, पुढचं जे काय आम्हाला धरण उभारायचं आहे, जे काय धरण आम्ही आता बांधणार आहे, तर त्याचं इथे डिस्कशन चालू आहे.
आराखडा आराखडा हा.
तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता मोठमोठ्या गाड्या इकडनं जात आहेत, तर ती सगळी जबाबदारी आमच्याकडेच आहे.
सातारा नॅशनल हायवे.
तर ही सातारा नॅशनल हायवे मित्रांनो हा भविष्यातला, हे तुम्हाला सांगून ठेवतो.
हे बघा, हे बघा, हे आत्ताच कुठून आलेले.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा गाड्या बघा
हे महाबळेश्वर मार्ग.
मित्रांनो, हा सातारा नॅशनल हायवे होणार आहे इथं आमच्या गावातून, खोपी गावातून. म्हणजे विचार करा आम्ही किती पुण्यवान ना.
लाखो करोडो भाव येणार, मग आम्ही आगरी लोकांसारखं
अरे बाबा ते नको बोलूस, लोक इथं आता प्लॉट घेतील असं काय नाही मित्रांनो. नंतरला या रस्ता झाल्याच्या नंतर आम्ही विकू वाटल्यास.
तोपर्यंत.
भाव वाढेल.
ते बघा, हे आतले जे काही जे म्हणजे म्हणतात ना, भास्कर दादा इथं नाही आहेत, तर आम्हाला जे काही सहकार्य करतात हे त्यांचे छोटे बंधू किशोर भाऊ पवार. आणि हा त्यांचा टायगर आहे मित्रांनो, हा हा टायगर रॉकी.
रॉकी जिथे जातील तिथे हजर असतो.
तो जो मूवी होता ना, पिक्चरचं नाव काय त्या, के एफ सी ना, के जी एफ, के जी एफ मित्रांनो, के जी एफचा जो होता ना साईड हिरो, तो हाच होता.
हा, के जी एफ. हा,
झाडं धुत आहेत ते.
बघा मित्रांनो, इथं कसं आहे की ह्या प्रकारे बऱ्याच सेवा कराव्या असतात त्या लोकांना.
या झाडांना पाणी नाही घालत, ह्या झाडांना धुवायला.
थांबा थांबा एक मिनिट, मग दाखवतो. हे बघा, गावी आल्याच्या नंतरला हे सर्व कौलं धुणे, झाडं धुणे, झाडांना पाणी घालणे, ही अशी बरीच कामं असतात इथं गावामध्ये आल्यानंतर. आणि हे चांगल्या रीतीने आपले पार पाडतायत.
हे हळदीचे पाणी दाखव.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हळदीचे पाणी, हे बघा, हळदीच्या पाण्याला जास्त पाणी लावतायत, कारण की हळदीच्या पानांमुळे आपला फायदा आहे, आयुर्वेदिक आहे हळदीचं पान.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.